करते. आज आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड PhD प्रवेश परीक्षा 2024 याविषयी आपण रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करीत आहे आणि या PhD entrance एक्झामिनेशनमध्ये रिसर्च मेथडॉलॉजी अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. यासाठी आज आपण previous years question paper discuss करूया. हा जो प्रश्नपत्र आहे तो 27 मे 2022चा प्रश्नपत्र आपल्याला दिसून येतं आणि यातून आपल्याला पहिल्यांदा बघा एक तर क्लिअर होणार की कशा पद्धतीने या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि सेकंडली आपल्याला जे आहे एक प्रकारचं प्रॅक्टिस ज्याला आपण म्हणतो MCQ practice सुद्धा आपल्याला या माध्यमातून होताना दिसून येईल. सो जे स्टुडंट SRTM PET 2024चं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. हा आपला पहिलाच लेक्चर आहे ज्यामध्ये आपण PYQ questions जे आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. सेकंडली जे स्टुडंट SRTM PET 2024चं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कोर्सच्या माध्यमातून आपल्याला डेली बेसिस करून मिळेल. Full syllabus note सुद्धा अवेलेबल आहे. Full syllabus test series आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येतील आणि ही जी full syllabus test series आहे या माध्यमातून नक्कीच रिसर्च मेथडॉलॉजीचे प्रश्न कशा स्वरूपाचे असतात याची सुद्धा प्रॅक्टिस होणार आहे. 1500 पेक्षा अधिक MCQs PDF आहे, PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येतील जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकता. सो यासाठी फीज मात्र 799 आहे. फक्त 799 रुपयामध्ये आपल्याला येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकता. यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला लवकरात लवकर जॉईन करून घ्या जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे यामध्ये आपल्याला त्यामुळे आपल्याला ही जी एक्झामिनेशन होत आहे या एक्झामिनेशनमध्येच आपल्याला आपलं बेस्ट द्यायचं आहे जेणेकरून आपल्याला नेट थ्रू बघा नेट एक्झामिनेशन थ्रू सुद्धा आता आपल्याला PhD साठी ॲडमिशन होताना दिसून येणार आहे. ठीक आहे. सो जर डायरेक्ट आपण पेट एक्झामिनेशन थ्रू जर जात असेल तर मला वाटतं हे योग्य असेल. त्यामुळे या एक्झामिनेशनसाठी आपण सगळे व्यवस्थितरित्या अभ्यास करा आणि हे पेट एक्झामिनेशन टार्गेट करून आपलं जे स्वप्न आहे PhD करायचं त्याला आपण पूर्ण करू शकता. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये बघा, संशोधनातील नैतिकतेशी संबंधित नाही. सो रिसर्च एथिक्स याविषयी हा प्रश्न आपल्याला दिसून येतं. आणि तुम्हा सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छिते की ही जी संशोधनावर आधारित असतो, त्या PhD कार्य करीत असताना जे क्रेडिट आपल्याला करावं लागतं, या क्रेडिटसाठी सुद्धा तुम्हाला बेस्ट असणार आहे हे सगळे प्रश्न, सोबतच याची थेरी सुद्धा. ठीक आहे, त्यामुळे I hope तुम्हा सगळ्यांना कल्पना आहे की हे येणारे एक्झामिनेशन आपल्या सगळ्यांसाठी किती जास्त महत्व. Is not related to A self interest म्हणजे स्वार्थ, बी आहे वैज्ञानिक पद्धती सायंटिफिक मेथड, सी आहे रिलायबिलिटी म्हणजे विश्वसनीयता आणि डी आहे ह्युमॅनिटी म्हणजे मानवता. आता बघा, ही नैतिकता काय आहे? आपण संशोधन करीत असतो है ना, जेव्हा आपण संशोधन करतो सुद्धा मूल्य असतात, हो का नाही, असतात की नाही? हा, आता बघा, बहुधा गोष्टी आपण म्हणत असतो किंवा करीत असतो की हे आपल्या नैतिकतेला धरून नाही बा असं बोलतो आपण, म्हणजे हे आपल्याला योग्य वाटत नाही है ना. हा, तर ते मानवीय गुण असायला हवं, ते विश्वास करण्यायोग्य असावं है ना. जेव्हा आपण काही संशोधन करीत असतो, आता त्या संशोधनामध्ये मला सांगा, वैज्ञानिक पद्धतीचं आपण जर वापर करणार नाही, वैज्ञानिक पद्धतीचा अनुसरण जर आपण करीत नाही, तर ती पद्धती योग्य आहे असं आपण म्हणतो है ना. म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना लक्षात घ्या की मानवता हा गुण असायला हवा आपल्या संशोधनात, विश्वास करण्यायोग्य आपलं संशोधन असावं, वैज्ञानिक पद्धतीचं अनुसरण केलेलं आपलं संशोधन असावं, पण त्यामध्ये स्वार्थ नसावा. ठीक आहे, त्यामुळे इथे एथिक्स संशोधनाच्या जबाबदार संचालनासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन तत्वे आहे. म्हणजे एक रिसर्च जेव्हा आपण करीत असतो, हे रिसर्च करण्यासंबंधित काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे सांगणारे तत्वे म्हणजे संशोधनातील नैतिकता आपण म्हणत असतो. या व्यतिरिक्त हे उच्च नैतिकते आहे तो इतरांकडून कॉपी केलेलं नसावं, त्याच्यावर आपण विश्वास करण्यायोग्य ते असावे, त्यामध्ये प्रामाणिकता हा गुण असावा. तर हे सगळं काय आहे, रिसर्च एथिक्स आपल्याला दिसून येतात. ओके, नेक्स्ट वन बघा, सेकंड प्रश्न आपल्यासमोर असे म्हणतात. आता मला सांगा, एक संशोधक आहे, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल मी संशोधक आहे, ठीक आहे. आता मी संशोधक आहे आणि मी काय करीत आहे, हा समजा लोकसंख्या है ना, तर ह्या लोकसंख्येच्या गटांचं मी काय करत आहे, विभाजन करीत आहे. म्हणजे मी या इतकंच भाग घेणार, इतकंच भाग घेणार आणि इतकंच भाग घेणार, ठीक आहे. तर याला तुम्ही काय म्हणणार आहात, याला स्तरीकृत म्हणायचं, स्ट्रॅटिफाईड सॅम्पल याला म्हणायचं, याला कोटा सॅम्पलिंग म्हणायचं का, की याला क्लस्टर सॅम्पलिंग म्हणणार? हे तर नक्कीच तुम्ही आन्सर करण्याचा प्रयत्न करा आणि तुमची येणारी जे एक्झामिनेशन आहे, ठीक आहे, त्यामध्ये नक्कीच तुम्हाला अशा स्वरूपाचे प्रश्न दिसून येणार आहे. ठीक आहे, चला स्तरीकृत असेल. आता स्तरीकृत काय असतं तर बघा, याला प्रत्येक गोष्टीला आपण योग्यरित्या समजून घेणार आहोत. तर इथे जर यादृच्छिक नमुने, एक असतं गैर यादृच्छिक नमुने. यादृच्छिक नमुन्याचे सुद्धा काही प्रकार पडताना आपल्याला दिसून येतं आणि गैर यादृच्छिक नमुन्याचे सुद्धा आपल्याला काही प्रकार दिसून येतात. आता यादृच्छिक नमुने म्हणजे काय असतं तर लोकसंख्येतील सगळ्या, या लोकसंख्येत सगळ्यांना, समजा हे 3 व्यक्ती आहेत त्यांना इक्वली चान्स मिळणार नाही चूज होण्याची. का बरं? कारण गैरसंभावित जी नमुना निवड पद्धती असते त्यामध्ये आपण ज्याला ओळखतो अशा घटकांनाच आपण घेत असतो. समजलेलं? बरं, ठीक आहे. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथं स्तरीकृत होईल. आता स्तरीकृत नमुना काय असतं हे योग्यरित्या समजून घ्या. बघा, समजा ही लोकसंख्या आहे, ठीक आहे, आणि या लोकसंख्येतील विशिष्ट नमुना आपल्याला निवडायचा आहे. आता ही लोकसंख्या काय झाली, खूप मोठी झाली. आता ह्या लोकसंख्या खूप मोठी असल्यामुळे आपण काय करणार, याचं स्तर बनवणार. ठीक आहे, स्तर करणार. ठीक आहे, हा पहिला, दुसरा, हा तिसरा, असं काय करणार आपण, स्तर करणार. ठीक आहे, म्हणून याला स्तर हे आणखीन तुम्हाला एक्सप्लेन याविषयी करू इच्छिते. बघा, स्तरीकृत नमुना हा एक प्रकारचा संभाव्यता नमुना आहे. ठीक आहे, ज्यामध्ये लोकसंख्या एक किंवा अधिक वैशिष्ट्यांच्या आधारे गटांमध्ये म्हणजे स्तर जे आहे, म्हणजे एवढा मोठा जेव्हा लोकसंख्या आपण घेत आहोत तर एवढ्या मोठ्या, समजा तुम्हाला एखाद्या जिल्ह्याचा अभ्यास करायचा आहे, ठीक आहे, एक जिल्ह्याचा जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा आहे तर त्यामध्ये आपण जिल्ह्याला आपण तालुक्यामध्ये विभाजित करू, तालुक्याला गावामध्ये विभाजित करू. म्हणजे आपण काय केलं, स्तर बनवले का, तर अशा पद्धतीने आपण त्याला काय करीत असतो, गटांमध्ये विभाजित करीत असतो. आणि त्यानंतर प्रत्येक गटातून एक नमुना निवडला जातो. समजा हा जिल्हा आहे, यातून काही निवडलं, हा जर ह्या आकारातून जेव्हा आपल्याला सॅम्पलिंग घ्यायचं असतं तेव्हा आपण त्याचं काय करणार, गट करणार. गट करणं म्हणजे काय झालं, स्तर करणं झालं. तर याला आपण कोणतं म्हणणार, स्तरीकृत नमुना निवड पद्धती याला आपण म्हणणार आहोत. ठीक आहे, तर नमुना लोकसंख्येचा प्रतिनिधी आहे आणि लोकसंख्येतील सर्व गट नमुना समाविष्ट आहे याची खात्री करण्यासाठी अशा प्रकारचे नमुने वापरले जातात. हा झाला आपला पहिला. ठीक आहे, आता कोटा सॅम्पलिंग काय आहे तर बघा, हे गैर संभाव्यता पद्धती आहे. म्हणजे जे नमुना निवडीचे प्रकार आपण बघतो, या नमुना निवडीचे दोन प्रकार आहेत, एक संभाव्यता आणि दुसरं गैरसंभाव्यता. ठीक आहे, तर गैरसंभाव्यता पद्धतीचा एक प्रकार म्हणजे कोटा नमुना आहे.
प्रकारे नमुने लोकसंख्येचे प्रतिनिधी नाही आणि संशोधनाच्या उद्देशांना त्यांना शिफारस केली जात नाही. ओके, क्लस्टर नमुना बघा, हा एक प्रकारचा संभाव्यता नमुना आहे. ठीक आहे, संभाव्यता प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग आहे, ज्यामध्ये लोकसंख्या गटातील क्लस्टर मध्ये विभाजित केले जाते. असं क्लस्टर मध्ये काय केलं जातं, विभागणी केली जातं. ओके, नंतर क्लस्टरच्या यादृच्छिक नमुना निवडला जातो. आता या क्लस्टरमधून रँडमली आपण याला चूज केलं, या क्लस्टरमधून आपण याला चूज केलं, है ना. त्यानंतर निवडलेल्या क्लस्टरमधून नमुन्यातील सहभागांची निवड केली जाते. जेव्हा लोकसंख्येच्या सर्व सदस्यांची यादी करणे कठीण होते, म्हणजे जेव्हा एवढी मोठी लोकसंख्या आपल्याला, तर हे झाली आपली कोटा सॅम्पलिंग. क्लिअर? चला, I hope तुम्हा सगळ्यांना ही बाब योग्यरित्या कळलेली आहे. तर आपण समोर जाणार आहोत. ठीक, चला, काही समस्या आहेत का? सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, बरं, क्लिअर आहे सगळ्यांना? ओके, ठीक आहे, समोर वळायचं. ओके, चला बघा. ओके, चला नेक्स्ट आहे, संशोधन करताना संबंधित अभ्यासाचा आढावा घेणे महत्वाचे आहे का बरं? ठीक आहे, याचं कारण सांगायचं आहे आपल्याला. Okay, the review of related study is important while undertaking a research because A पुनरावृत्ती किंवा दुबार टाळणे, है ना. बी आहे हे अंतर समजण्यास मदत करते. सी आहे संशोधकाला आंतरिक निष्कर्ष न काढण्यास मदत करते. की ऑप्शन क्रमांक डी वरील पैकी सर्व. ठीक, चला, जर आपल्या सगळ्यांना याविषयी आन्सर माहित आहे तर नक्कीच आपण सुद्धा आपले उत्तर जे आहे इथे नोंदवू शकता. ठीक आहे, सोबतच येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करत आहात तर त्यासाठी कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कोर्सला सुद्धा आपण जॉईन करू शकता, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला नक्कीच मदत होईल. आता इथे बघा, संबंधित साहित्य रिव्ह्यू ऑफ लिटरेचर हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण स्टेप आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो रिव्ह्यू ऑफ लिटरेचर मध्ये आपण काय बघतो, आपण संबंधित साहित्यांचं काय करीत असतो, परीक्षण करीत असतो. संबंधित साहित्यांचं आपण परीक्षण करताना दिसून येतं. ओके, ठीक.
ओके, हा, तर यामध्ये काय होत असतं, रिव्ह्यू ऑफ लिटरेचर काय आहे, ठीक आहे, हे सर्वप्रथम आपण समजून घ्या. बघा, एक संशोधन जेव्हा आपण करतो ना, रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, ठीक आहे, ओके. सो हे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर काय होतं, संबंधित साहित्यांचं, म्हणजे आपण एखादी टॉपिक ठरवला आहे आणि ह्या टॉपिक ठरवल्यानंतर आपण काय करीत आहोत, या टॉपिक विषयी कार्य करीत आहोत. आता कार्य करीत असताना आपल्या टॉपिक संबंधित कितपत कार्य झालेलं आहे हे जाणून घेण्यासाठीच आपण रिव्ह्यू ऑफ लिटरेचर करीत असतो. ठीक आहे, सो यातून काय होतं, एखादा टॉपिक रिपीट होत नाही. कळत आहे का? म्हणजे समजा एखादी तुम्ही टॉपिक घेतलेला, जसं महात्मा गांधीजी यांच्यावर तुम्हाला कार्य करायचं आहे, पण नक्कीच यांच्यावर यापूर्वी सुद्धा आपल्याला काय दिसून येणार आहे, PhD झालेली दिसून येईल. त्यामुळे असा कोणता भाग राहिलेला आहे ज्यावर सध्यातही आपल्याला माहिती मिळालेली नाही किंवा असा कोणता भाग आहे जो सध्याही प्रकाशित झालेला नाही, हे पाहावं लागतं आणि त्या आधारावर आपल्याला काय करावं लागतं, त्यावर कार्य करावं लागतं. त्यामुळे योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन पुनरावृत्ती टाळते. एक सेकंड, पुनरावृत्ती टाळते यातून अंतर समजण्यास मदत होते की काय कार्य केलं आहे. हे संशोधकाला तार्किक निष्कर्ष न काढण्यास मदत करते, म्हणजे अतार्किक म्हणजे लॉजिकल आपण जे कन्क्लुजन काढत असतो, इनलॉजिकल आपण काही करणार नाही. ठीक आहे, so all of above is very correct answer. ठीक आहे, तर बघा संशोधन, ठीक आहे, हा बघा, संशोधन करीत असताना संबंधित अभ्यासांचे पुनरावलोकन महत्वाचं आहे. म्हणजे संबंधित विषयाविषयी कितपत कार्य झालेलं आहे हे जाणून घेण्यासाठी आपण काय करणार, रिव्ह्यू ऑफ लिटरेचर करणार, कारण यामुळे पुनरावृत्ती टाळली जाते, अंतर समजून घेण्यास हे मदतगार ठरते आणि जे काही संशोधक आहे तो इनलॉजिकल कन्क्लुजन काढत नाही, म्हणून हे महत्त्वपूर्ण ठरत असते. पुनरावृत्ती टाळणे संबंधित अभ्यासांचं पुनरावलोकन करण्याचा मुख्य हेतू म्हणजे मागील संशोधनात पुनरावृत्ती किंवा नकल टाळणे होती. ठीक आहे, म्हणजे समजा एखाद्याने फॉर एक्झाम्पल सांगत आहे, महात्मा गांधीजी यांच्यावर कार्य केलेलं आहे आणि आपण समजा तोच टॉपिक जर परत परत केला ते हे काय होतं, एक प्रकारचं कॉपी होऊन जाईल. आधीच काय त्यांनी कार्य केले आहे हे जर आपल्याला समजून घ्यायचं आहे, संशोधन ज्ञानातील पोकळी भरून काढण्यासाठी आणि नवीन नाविन्यपूर्ण संशोधन विकसित करण्यासाठी पुनरावृत्ती टाळणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते. क्लिअर? Then next one आहे अतार्किक निष्कर्ष टाळणे. शेवटी संबंधित अभ्यासांचं पुनर्अवलोकन केल्याने संशोधकांना अतार्किक म्हणजे इनलॉजिकल निष्कर्ष काढण्यास टाळण्यास मदत होते. सोबतच म्हणजे रिव्ह्यू ऑफ लिटरेचरच्या माध्यमातून विद्यमान संशोधन समजून घेऊन संशोधक त्याच्या स्वतःच्या संशोधनाचे संदर्भ अधिक चांगल्या प्रकारे इथे समजू शकतात आणि पुरावा जे काही त्यांना एव्हिडन्स मिळतात म्हणजे पुरावे जे त्यांना मिळतात या पुराव्याच्या समर्थन नसल्याने अंदाज बांधू शकतात. शेवटी संबंधित अभ्यासांचं पुनर्अवलोकन करणे हा संशोधन प्रक्रियेचा आवश्यक भाग आहे, कारण या भागाच्या माध्यमातून आपण एखादं टॉपिक रिपीट करत नाही, म्हणजे पुनरावृत्ती त्याची होत नाही. सेकंडली, यावर जर यापूर्वी काम झालेलं आहे तर तोच टॉपिक किंवा त्या टॉपिकशी रिलेटेड असा कोणता भाग आहे ज्यावर सध्यापही प्रकाश पडलेला नाही हे सुद्धा आपल्याला या माध्यमातून जाणून आपण घेऊ शकतो. त्यामुळे हे सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते. क्लिअर आहे? बरं, ठीक आहे, ओके. चला तर आपण समोर जाऊया. संशोधनातील प्रत्येक शब्द असावा. ए समर्थन करण्यायोग्य, बी शहाणपणाने परिपूर्ण, सी आहे आनंददायक आणि डी आहे मनोरंजक. मला सांगा, तुम्ही जर संशोधन करीत आहात तर संशोधन तुम्ही कसं करणार? ठीक आहे, चला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा थोडा लॉजिकल पण प्रश्न आपल्याला दिसून येतो है ना. सो जर संशोधनाविषयी आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन आहे तर संशोधनात विचारले जाणारे सगळ्याच प्रश्नांचं तुम्ही योग्य उत्तर नक्कीच देऊ शकता. यासाठी सर्वप्रथम आपण सगळ्या विद्यार्थी मित्रांनी आपलं बेसिक जे आहे ते करायला हवं योग्य है ना. आणि बेसिक जर आपण सगळ्यांनी क्लिअर करून घेतलेलं तर या माध्यमातून काय होईल, समोरचं ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला योग्यरित्या कळणार आहे. सेकंडली, ऑफिशियल नंबर्स तुम्हाला बघा स्क्रीनवर विजिबल आहे, ठीक आहे. जर विजिबल आहे, ठीक आहे, तर या नंबरवर संपर्क साधून तुम्ही कोर्सला जॉईन करू शकता आणि कोर्सला जॉईन केल्याने व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होतं, ठीक आहे. आणि ही PDF सुद्धा आपल्याला या व्हॉट्सअप ग्रुपवरच प्रोव्हाइड केली जाते. चला, सो संशोधनातील पहा, संशोधन एक मनोरंजनासाठी आपण करणार का? नाही करणार. त्यामुळे ऑब्व्हियसली तो ऑप्शन आपण कट करून घेऊ. सी आहे आनंददायक, ठीक आहे, एन्जॉयबल असायला हवं का आपलं, म्हणजे एन्जॉय करत आहो बा आपण, है ना, की शहाणपण खूप दाखवत आहो आपण तिथे. हे तीनही ऑप्शन नाही, तर जस्टिफाईड आपलं संशोधन असावं, समर्थन करण्यायोग्य आपलं संशोधन जे आहे ते असायला हवं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए आपला योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे नवीन मूल्य आणि तत्वे याद्वारे स्थापित होतात. ए तात्विक संशोधन, बी प्रायोगिक संशोधन, सी आहे कृती संशोधन आणि डी आहे मूलभूत संशोधन. आता बघा न्यू व्हॅल्यू म्हटले आहे आणि प्रिन्सिपल कुठे एस्टॅब्लिश होतात, ठीक आहे, तात्विक संशोधनामध्ये, प्रायोगिक संशोधनात की कृती संशोधनात की मूलभूत संशोधनामध्ये, ठीक आहे. तर हे बर, आणि हे सगळं ऑफिशियल जे काही आन्सर की आहे या ऑफिशियल आन्सर की मधून दिलेले आन्सर आहे, ठीक आहे. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी नक्कीच ध्यानात घ्यावी. ओके, चला ठीक आहे, ओके, चला तर आपण विद्यार्थी मित्रांनी सुद्धा आन्सर देत चला. कृती संशोधन, ऍक्शन रिसर्च, ऍक्शन करणे कळत आहे. आता बघा ऍक्शन रिसर्च जर आपल्याला समजून घ्यायचं आहे तर बघा मी तुम्हाला एक सिंपल एक्झाम्पल देते, ठीक आहे. ऍक्शन रिसर्चचं समजा तुम्ही आपल्या कॉलनीमध्ये आहात है ना, आणि आपल्या कॉलनीमध्ये आपल्याला काय दिसत आहे, तुम्हाला एक गड्डा दिसत आहे, होल है ना, आणि तो तुम्ही काय करत आहे, हा गड्ढा बघितलं. आता हा गड्ढा बघितल्यानंतर त्यावर तुम्ही ना काय केलं, तत्काल ऍक्शन घेतलं, म्हणजे तेव्हाच तेव्हा तुम्ही काय करत आहे, त्यावर ऍक्शन घेत आहे, म्हणजे तुरंत हा गड्ढा तुम्ही तिथे काय केलेला आहे, बुजविला आहे. म्हणजे एखाद्या गोष्ट बघितल्यानंतर त्यावर तत्काल तुम्ही काय करीत आहे, ऍक्शन घेत आहात, ठीक आहे, याला ऍक्शन रिसर्च असं म्हणतात. आता कृती संशोधन हे सामान्यतः सामाजिक विज्ञानात वापरले जाते है ना. संशोधनाचे तत्वज्ञान आणि कार्यपद्धती ही आहे. कृती करणे आणि संशोधन करणे या एकाच वेळी प्रक्रियेद्वारे परिवर्तनकारी बदल घडवून आणण्याचा प्रयत्नाने ते केलं जातो. म्हणजे समजा वर्गामध्ये एखादी विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्याला अनुशासनहीनता आहे, म्हणजे विद्यार्थी जो आहे म्हणजे खूप इनडिसिप्लिन आहे, ठीक आहे. सो अशा वेळी तुम्ही त्याला काय करणार, घरी जाणार, विचार करणार, असं करणार की त्याच ठिकाणी तुम्ही ऍक्शन घेऊन त्याच्या अपेक्षित बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करणार. ऑब्व्हियसली तुम्ही त्याच ठिकाणी त्याला काय करणार आहात, त्याविषयी ॲक्शन घेणार आहात, है ना. हा, तर त्यामुळे लक्षात घ्या, ओके, त्यामुळे लक्षात घ्या की ॲक्शन रिसर्च जे आहे ते एखाद्या कृतीसाठी त्याच ठिकाणी केलेला तत्काल रिप्लाय एक प्रकारचा असतो, जो टीकात्मक चिंतनाने एकत्र जोडला जातो. ठीक आहे. आता बघा, कर्ट लेविन यांनी 1944 मध्ये जे आहे ना पहिल्यांदा ॲक्शन रिसर्च हा शब्द वापरला आणि आपल्या 1946च्या Action Research and Minority Problems या शोध निबंधात त्यांनी कृती संशोधनाच्या परिस्थिती आणि परिणामावरील तुलनात्मक संशोधन केलेलं आपल्याला दिसून येतं. सो अशा प्रकारे ॲक्शन रिसर्च आपल्याला दिसून येतं. ओके, चला, इथपर्यंतचा घटक सगळ्यांना क्लिअर झालेला आहे. बर, समोर जाऊया. खालीलपैकी एक वगळता कोणते नमुने संभाव्यता नमुने आहे? आता बघा, संभाव्यता नमुने आणि गैरसंभाव्यता नमुने हे सॅम्पलिंगच्या दोन पद्धती आपल्याला दिसून येतात. यामध्ये आहे यादृच्छिक नमुना, समूह नमुना, आता रॅन्डम सॅम्पलिंग आणि क्लस्टर सॅम्पलिंग. दुसरा आहे स्ट्रॅटिफाईड सॅम्पल आणि सिस्टमॅटिक सॅम्पल. ठीक आहे, स्तरीकृत आणि पद्धतशीर. ऑप्शन सी आहे यादृच्छिक नमुना आणि स्तरीकृत नमुना आणि डी मध्ये आहे समूह नमुना आणि हिस्सा नमुना. ठीक आहे, हे सगळे क्वेश्चन आपल्याला दिसून येईल की जे आन्सर की आहे त्यानुसारच बनवण्यात आलेले आहे. ओके, बर, चला समोर वळतो आपण की संभाव्यता नमुने कोणते आहे. तर इथे ऑप्शन डी दिले आहे, पण ऑप्शन डी पूर्वी आपण बघा आपल्याला इथे दिसून येणार. ठीक आहे, इथे आपल्याला काय दिसून येईल? नमुने. आता इथे तुम्हाला जर ऑप्शन क्रमांक बी कडे मी घेऊन गेलेली तर इथे आपल्याला स्तरीकृत नमुना आणि पद्धतशीर नमुना हे काय आहे ऑप्शन दिसून येतं, पण आन्सर की मध्ये जे आहे ना डी आन्सर दिलेला आहे. पण जर आपण अभ्यास व्यवस्थितरित्या केलेला आहे, जे आन्सर आहे ते रद्द होणार, बरोबर. तर हा गुण सगळ्यांना मिळेल कारण क्लस्टर आणि कोटा सॅम्पलिंग दिलेला आहे. पण याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक बी, स्तरीकृत नमुना. बघा, जर आपल्याला डाऊट होत असेल तर तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, ठीक आहे, आपलं प्रत्येक डाऊट जे आहे ना नक्कीच इथे आपल्याला क्लिअर होताना दिसून येईल. वाढत्या किंवा कमी होत असलेल्या क्रमाने आयोजित केले जाते याला डॅश मोजमाप म्हणतात. ए तिरकसपणा, बी आहे विखरण, सी आहे मध्यवर्ती प्रवृत्ती आणि डी आहे सममिती.
एनी मेजरमेंट म्हटलेलं आहे माहिती संचाचे केंद्र दर्शवणारे कोणतेही माप परिणामाच्या वाढत्या कमी होत असलेल्या क्रमाने आयोजित केले तर याला काय म्हणणार सांगा तर. चला चला फास्ट आन्सर द्यायचं, ठीक आहे. चला फास्ट, चला आन्सर करा बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला I hope ठीक आहे. सो याला मध्यवर्ती प्रवृत्तीचे माप म्हणतो आपण. सो व्हेरी करेक्ट आन्सर. हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आपल्याला दिसून येते. मध्यवर्ती प्रवृत्तीचे माप यामध्ये आपण मध्य है ना याचा अभ्यास करतो, बहुलक आपण अभ्यास करीत असतो. आता बघा हे काय आहे, सेंटर टेंडन्सी मीन काढणे म्हणजे समजा 2, 4, 6, 8 आणि 5 हे समजा आहे, ठीक आहे. तर यामधून जर आपण मीन सगळ्या घटकांचं बेरीज करायचं आणि त्याला जितके संख्या आहे त्यांना भागून घ्यायचं, तर हे डिटेलमध्ये तुम्हाला नक्कीच करून मिळेल. पण सेंट्रल टेंडन्सी यामध्ये मीन, मीडियम आणि मोड याचा अभ्यास आपल्याला करायचा असतो आणि या भागातून बघा डायरेक्ट प्रश्न सुद्धा आपल्याला विचारलेले दिसून येतात, ठीक आहे. तर हा भाग सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. I hope आपल्या सगळ्यांना नक्कीच हे प्रश्न जे आहे एक्झाममध्ये हेल्पफुल ठरणार आणि प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन आहे, वारंवार यापूर्वी एक्झामिनेशनमध्ये हे विचारलेलं सुद्धा दिसून येतं. सेकंडली सेशनला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करून घ्या. अशाच प्रकारे व्हिडिओ डिस्कस करणार आहोत. Thank you.